नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. निवडणुकीत उभा राहण्याची इच्छा संपल्याने यापुढे कोणतीही निवडणूक लढवणार नसल्याची महत्त्वपूर्ण घोषणा ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केली आहे. तथापि आपण राजकीय निवृत्ती घेतली नसल्याचे स्पष्ट करीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन यांची आपल्याबद्दलची नाराजी दूर झाल्याचा दावाही खडसे यांनी केला आहे. दरम्यान भाजप नेते विनोद तावडे यांनी आपला पक्षप्रवेश निश्चित असल्याचे सांगितल्याने मी निश्चित असल्याचेही खडसे म्हणाले आहेत. उपमुख्यमंत्री फडणवीस, मंत्री महाजन तसेच जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची माझ्याबद्दलची नाराजी दूर झाली आहे. या तिघांचा आपल्या भाजप प्रवेशाला विरोध नव्हता, केवळ नाराजीचा भाग होता. ते मळप दूर झाल्याने मी लवकरच भाजपवासी होईल असा दावाही त्यांनी यावेळी केला आहे. दरम्यान कन्या रोहिणी खडसे यांच्या राजकीय वाटचालीबद्दल विचारले असता खडसे म्हणाले, रोहिणी हिला राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासोबत काम करण्याची इच्छा आहे. तिला तिथे भविष्य दिसत असल्याने तसा तिने निर्णय घेतला आहे. तिने भाजपमध्ये यावे म्हणून मी तिला विचारणा केली, मात्र ती तिच्या भूमिकेवर ठाम आहे. मी मात्र भाजपचे काम करणार आहे, असेही खडसे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.